Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
काय नाही शिकलो. आम्ही तरी शिकलो नाही, शिकलो असतो तरी एका इंजिनियरला काम करून दिलं. तर काही ॲम्ब्युलन्स इथं उभ्या राहतील ना, पार्किंग पण होईल.
पार्किंग
कारण इथनंच जर इमर्जन्सी
एंट्री
एंट्री इथनं येऊ द्या. इथं टेरेस आहे, हे गॅस काय
गॅस म्हणजे गॅस पाईपलाईन द्यावं लागते, जवळच लागते आपल्याला.
नाही, ते ठीक आहे. हे काय मॉर्टेलिटी?
मॉर्चरी.
मॉर्च्युरी आहे, म्हणजे शवगृह.
हा, ते शवगृह.
जवळ.
आणि
आणि दादा, हे बघ, हे सगळं आहे ना, हे मागच्या कोपऱ्यात हा रोड ठेवला पूर्ण
हे काय 6 मीटर रोड. हे काढा, हे इथं टाका. हे काय?
अंडर वॉटर टँक 2 लाख लिटरचा.
अंडर वॉटर टँक इथं नका घेऊन, हे इकडे घ्या, चढावर घ्या ना, म्हणजे पाणी ग्रॅव्हिटी. आम्ही तरी शिकलो नाही, शिकलो असतो तरी एका इंजिनियरला काम करून दिलं. हे उचला, हे इकडे टाका. ही आमची चढाची बाजू आहे, किंवा ही चढाची असेल तर इकडे घ्या बरं का?
चढाचा अख्खा चढाचा.
हा, मग इकडं जिथं घ्यायचं तिथं घ्या. तिथं घेऊन इकडं हे 2 आहे मीटर केबल आणि ट्रान्सफॉर्मर, हे पण इथं ठेवा. म्हणजे त्यांना सर्व्हिस देताना पण इथनं ह्या रस्ता जो आहे त्या रस्त्याने देता येईल. आणि इकडं आमचं इथं मला वाटतं पोस्टमॉर्टम करण्याचं हे काय?
तेच आहे, मॉर्च्युरीमध्ये PM आणि ते दोन्ही एकत्रित असतात.